नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट आहे आणि महत्त्वाच्या पोस्टबद्दल अपडेट. तुम्हाला माहिती आहे की 2023ला ह्या पोस्टला खूप मुलांनी फॉर्म भरला, कारण ही पोस्ट आहेच तशी. जवळपास ह्या पोस्टला 45,000पर्यंत सॅलरी. ही पोस्ट कोणती आहे तर ही पोस्ट आहे पुरवठा अधिकारी, अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून ही जाहिरात. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे सांगतो ना ते नीट आहे का, मी काय सांगतोय काय की या संदर्भात एक अपडेट मी तुम्हाला देतोय. काय अपडेट आहे तर RTIच्या अंतर्गत काढलेली माहिती आहे, रिक्त पदसंख्या समोर आलेली आहे. दुसरं, या एक्झाम बद्दल किंवा या पदासाठी पात्रता काय असते ते पण सांगतो, परीक्षेचे स्वरूप पण सांगतो. आता तुम्हाला सर ॲड तुम्ही कशाला सांगताय, बघा काही विद्यार्थी आपल्यामध्ये असे आहेत की सर तुम्ही आम्हाला अगोदर कळवा, जेणेकरून ॲड आल्यावर तुम्ही आम्हाला अभ्यास करायला लावणार तर वेळ किती मिळतो ॲड आल्यावरती 3 महिने. सो बिफोर तुम्ही जर आम्हाला इंटिमेशन देत राहिला, इन्फॉर्मेशन देत राहिला तर आम्ही तयारी करू. सो हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना असं वाटतं की सर आगामी येणाऱ्या एक्झामच्या बद्दल मला माहिती द्या. सो तो व्हिडिओ तुम्ही बघितला तर नक्की कमेंटमध्ये टाका. मात्र अशा विद्यार्थी पण आहेत की ज्यांना काय की सर आम्हाला तेव्हाच जागा करा जेव्हा ॲड आली, सो त्यांनी अजून झोपून राहा. पण मात्र ज्यांना वाटतंय की सर तुम्ही ॲड येणार आम्हाला सांगताय, रिक्त जागा सांगताय, चांगली माहिती दिली, thank you sir, पण अशी माहिती अजून इतर पदांबद्दल पण देत जा. सो त्याची पण माहिती मी देत असतो तुम्हाला. सो आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगतोय की आत्ता RTIच्या माध्यमातून काढलेली माहिती आहे, कारण ही ॲड 2023ला आली होती, 24ला आलीच नाही. आता 25ला अपेक्षित आहे, जागा रिक्त आहे आणि ॲड येऊ शकते. सो बघूया आपण रिक्त जागा आणि या पदासाठी बघा हे चांगलं क्रीम पोस्ट म्हणून आपण क्रीम पोस्ट, तलाठी क्रीम पोस्ट, सगळं तलाठीला फॉर्म भरला सगळ्यांनी, 13 लाख फॉर्म आले होते. तसे हे पोस्ट फार क्रीम पोस्ट आहे. याच्याबद्दल तुम्हाला जर काही अडचण असेल कमेंटमध्ये टाका, त्याच्यावरती मी व्हिडिओ पुढचे घेतो. पण लक्षात घ्या, आता तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगतो अजून एक बिफोर माहिती तुम्हाला देतो. इग्नाइट अकॅडमी नेहमी विद्यार्थ्यांसाठी फार कमी फीमध्ये तुम्हाला गायडन्स देत असते. त्यातलाच एक भाग म्हणून ह्या पदासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ही बॅच बघा, रेकॉर्डेड बॅच आहे, 1499 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. ही बॅच आम्ही म्हणजे याच पदासाठी 2023ची बॅच होती आमची. असंख्य विद्यार्थ्यांनी ह्या बॅचचा फायदा करून घेतला आणि ते आता ह्या पदावरती कार्यरत आहे. याचे रिझल्ट पण तुम्हाला पाहायला मिळतील, आपल्या युट्यूब चॅनलवरती टाकलेलं आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय बघा, याच्या संदर्भात पाठीमागे पण भरपूर व्हिडिओ घेतले मी, याची पूर्ण माहिती माझ्याकडे आहे, तुम्ही मागितली ती माहिती तुम्हाला मी देईल, सगळी माहिती माझ्याकडे आहे. Exam Pattern, निवड पद्धत, कट ऑफ किती लागले, काय सगळं सगळं आहे. डोंट वरी, त्याचे क्वेश्चन पेपर सगळं अवेलेबल आहे. सो ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय त्यांनी लगेच जॉईन करा ही बॅच. ही बॅच तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यू आहे, त्यामध्ये PDF स्वरूपात नोट्स आणि टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे आणि तुम्हाला topic wise, subject wise full length test series पण अवेलेबल आहे. आत्ता जाऊन लगेच तयारी करा. त्यामधला एक टॉपिक जो असेल GK GS जो करंट संदर्भात, तो आम्ही अपडेट करून तुम्हाला देणार आहोत. सो ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय सर आधीच आम्हाला जाग राहणं गरजेचं आहे, अभ्यास करायला लागा, ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. आणि बॅच घेत्यावेळेस तुम्ही आता इथून पुढे हा कोड वापरा. कोणता code? BG, BG for what? Bapu Gaikwad. BG 10 वापरला ना तर कोर्स, कोणताही कोर्स तुम्ही घ्या इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरनं, तुम्हाला विशेष डिस्काउंट देण्यात येईल. सो कोड वापरायचं लक्षात ठेवा आणि तुमच्या मित्रांना पण सांगा. BG 10 नावाचा कोड वापरायचा. चला मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. बघा, 1 जुलै 2025 ला आपण मागितलेली माहिती आहे, ही RTIच्या माध्यमातून आलेली माहिती आहे. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये आपण हा अर्ज केला आणि त्याची माहिती आपल्याकडे आलेली आहे. यात काय सांगितलं बघा, आता ही महत्वाची माहिती नीट बघा. त्यांनी सांगितलंय <clears throat> की तुम्हाला सद्यस्थितीत क्षेत्रीय पुरवठा कार्यालयात पुरवठा निरीक्षक गट क, पद कोणतं आहे? गट क पुरवठा निरीक्षकच आहे. या संवर्गात मंजूर पदांपैकी सरळ सेवेच्या कोट्यात साधारणतः 250 पद रिक्त आहेत. खूप मोठी संख्या आहे ना, 250 पदे लक्षात घ्या. ऍटलिस्ट तुम्हाला ह्या पदासाठी तुम्हाला 200 जागा तर 100% येण्याची शक्यता आहे. आता पुढे काय सांगायचं ते पण नीट लक्षात घ्या. सो तुम्ही जर ह्या पदासाठी इच्छुक असाल ना, कामाला लागा, कारण कॉम्पिटिशन प्रचंड आहे, प्रचंड प्रचंड आहे, लक्षात घ्या. सो ही माहिती तुम्हाला दिली आहे, 250 पदांची जागा रिक्त आहे, बरोबर. आता यामध्ये ना तुम्हाला मी मागे घेऊन जातो. बघा, मागे ही जाहिरात आली 2023 ला. आता मी तुम्हाला रेफरन्स देतो बरं का 2023च्या जाहिरातीचा. पुरवठा निरीक्षक गट क, किती जागा होत्या त्याला? 324. यांची बेरीज केली, 324 जागा होत्या पुरवठा निरीक्षकाच्या. त्या विभागानुसार असतात ना, म्हणजे कोकण विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर विभाग, अशा मिळून टोटल मागच्या वर्षी म्हणजे 2023 ला 324 ची जाहिरात होती. पेमेंट बघा तुम्ही S10चा 29,200 92,300 आहे, म्हणजे साधारणतः 45,000 पर्यंत तुम्हाला सॅलरी इन हँड मिळणार आहे. महागाई भत्ता सगळं सगळं ऍड करून तुम्हाला मिळणार आहे. आणि याच डिपार्टमेंटमध्ये दुसरं पद जे असतं ते लिपिकचं असतं, लिपिकचं असतं. लिपिकला पण तुम्ही इथे बघितलं तर जवळपास 35-40 हजारापर्यंत सॅलरी आहे. आणि याच्या सुद्धा मागच्या वेळेस जी जाहिरात आली त्यामध्ये 21 पदसंख्या होती. ह्या सुद्धा जागा जास्त येण्याची शक्यता आहे, कारण 21च भरले होते. सो अजून रिक्त संख्या जास्त आहे. आता विथ प्रूफ म्हणजे RTIच्या माध्यमातून माहिती मला याची भेटली नाही म्हणून ते तुम्हाला दाखवलं नाही, पण ही माहिती आपल्याकडे आली ना. आता बघा, जागे वाहन कामाला लागा, नाही तर ऍड येईपर्यंत झोपून राहा. त्यावेळेस पण मी तुम्हाला जागा करेल ना, त्यावेळेस पण जागा होऊ शकता तुम्ही, लक्षात घ्या. पण आधी जागलेलं कधी चांगलं. मग ह्या पदासाठी पात्रता काय, त्यासाठी तुम्हाला मी पाठीमागची जाहिरात आहे 2023ची, ती तुम्हाला इथे रेफरन्स म्हणून वापरतो. ही एक्झाम पाठीमागे कोणी घेतली होती, तर ही एक्झाम IBPS ने घेतली होती. आता ही जर डिसेंबरच्या आत जर ही ऍड आली तर IBPSच घेईल, नाही तर MPSC घेईल. पण शक्यता आहे ही एक्झाम तुमची डिसेंबरच्या आत फार कमी शक्यता असं मला वाटतंय, फार कमी शक्यता आहे. बघूया काय होत आहे. ओके, पण तयारीत राहा मात्र, कारण एक्झामचं स्ट्रक्चर MPSC जरी घेणार तर सरळ सेवेत घेणार आहे, सरळ सेवेचे विषय बदलणार नाही MPSC. Weightage मागे पुढे करेल, मराठीला थोडं जास्त, इंग्लिशला कमी वगैरे वगैरे, पण तरी पण मला वाटतं हे विषय तेच असणार आहे, वेटेज सुद्धा तसंच असणार आहे. पात्रता काय ह्या पदासाठी, तर बघा, पदवी कोणताही विद्यार्थी, पदवीचा कोणताही विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. आणि विशेष तुम्हाला जर समान मार्क मिळाले, समान गुण असेल तर आणि तरच तुम्हाला या विषयातला अन्न तंत्रज्ञान किंवा अन्न विज्ञान ह्या विषयामध्ये पदवी धारण करणाऱ्या विद्यार्थ्याला काय प्राधान्य राहील. बाकी पदवीधर फॉर्म भरू शकता, समान मार्क पडले तर यांना प्राधान्य आहे. आणि अर्हता प्राप्त ठरल्यास परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीने सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. सो पदवीधर विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. हा एकच क्रायटेरिया एज्युकेशनच्या बाबतीत आहे. तुम्ही पदवीधर असाल तयारीला लागा, सरळ सेवेत ही जाहिरात येणार आहे. आणि दुसरं वयोमर्यादा जर बघितलं तर नेहमीप्रमाणे तुम्हाला वयोमर्यादा आहे ओपन 18 ते 38 आहे, कॅटेगरीला 18 ते 43 आहे. तुम्ही जर खेळाडू असाल प्रावीण्य प्राप्त तर 43 आहे. माजी सैनिक असाल तर सर्व्हिस तुमची वजा करून प्लस 3 वर्ष तुम्हाला ॲडव्हान्स आहे. दिव्यांग 45 आहे. प्रकल्प, भूकंप, पदवी, अनाथ सगळ्यांना ह्या तिघांना 45 आहे, इथे 43 आहे, पदवीधर अंशकालीनला 55 आहे. सो तुम्ही जर यात बसत असाल तर अभ्यासाला लागा. याच्या पुढच्या पण अपडेट मी तुम्हाला आल्यात की मी देणार आहे. अभ्यास करताना तुम्हाला बघा इथं परीक्षेचं पॅटर्न कसं आहे. मराठी 12वी दर्जा आहे, इंग्रजी 12वी दर्जा आहे, सामान्य ज्ञान पदवी दर्जा आहे, बौद्धिक क्षमता चाचणी पदवी दर्जा आहे. क्वेश्चन पेपरचं माध्यम मराठी इंग्लिशमध्ये असणार आहे, मराठीचा मराठीमध्ये, इंग्लिश इंग्लिशमध्ये असणार आहे. प्रत्येकी 25-25 प्रश्न, 2-2 मार्कांसाठी 200 मार्कांचा 2 तास कालावधी आणि MCQ pattern असणार आहे. सो आत्ताच्या व्हिडिओत एवढी माहिती सफिशियंट आहे तुम्हाला. तुमचा माइंडसेट झाला असेल किंवा तुम्हाला क्लिअर झाला असेल मी पात्र आहे, ॲड येणार आहे, जागा एवढ्या आहेत, ॲड येण्याची शक्यता आहे. आता उद्या येईल, परवा येईल, महिन्यातील 2 महिन्यात ते नाही सांगता येणार. फक्त तुम्हाला अपडेट करायचं काम मी केलेलं आहे. बाकी तुम्ही ठरवायचं काय करायचं. आणि तुम्हाला जर अपेक्षित असेल तर हा कोड वापरून BG10 लक्षात ठेवा, हा कोड वापरून तुम्हाला या फीमध्ये अजून डिस्काउंट मिळणार आहे. सो ही बॅच तुम्ही रेकॉर्ड स्वरूपात घेऊ शकता, याचा फायदा स्कोअरसाठी नक्कीच होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, मी जे सांगतोय तुम्हाला हे फक्त तुम्ही पॉझिटिव्ह घ्या. बाकीचे विद्यार्थी असतातच ते झोपेचं सोंग करणारे असतात, ते नेहमीच झोपलेले असतात, मग ते कधी उठत नाही. सो तुम्ही जागे असाल तर तयारीला लागा. तयारीसाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट तुम्ही बॅच परचेस करू शकता. शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा, 8888996116. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ परत तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. आणि अजून काही मनात प्रश्न असेल तर मनात ठेवू नका, कुठे टाका, कमेंट बॉक्सत द्या फेकून, त्या कमेंटवरती पुढचा व्हिडिओ नक्की घेण्याचा प्रयत्न करेल. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, धन्यवाद.